आपण बघतो की आपलं तहसील कार्यालय pusad आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार आहे तो चालत आहे. तहसील कार्यालय pusad येथील पुरवठा विभाग असो किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक डिपार्टमेंट असो, भ्रष्टाचार हा तिथे मोठ्या प्रमाणावर चालतच आहे. परंतु असे विविध इथे डिपार्टमेंट आहे, ऑफिस आहे, ज्या ऑफिस अंतर्गत तिथलचे सब ऑफिस चालते त्यांना अक्षरशः परमिशन ही नाहीच. ज्या परमिशन खाली ते ऑफिस चालायला पाहिजे ती परमिशन वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत, प्रशासनामार्फत त्यांना मिळालीच नाही. परंतु तरी सुद्धा ते ऑफिस बेकायदेशीररित्या आपल्या pusad शहरातील तहसील कार्यालय pusad यांच्या अंतर्गत चालत आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. तहसील कार्यालय, तहसील कार्यालय अंतर्गत येणारा पुरवठा विभाग आणि पुरवठा विभाग अंतर्गत येणारे पुरवठा विषयक ऑनलाईन कामकाज कक्ष. आता जेवढेही तहसील कार्यालय पुरवठा विभागांतर्गत काम आहे, कुपनासंबंधीचे काम आहे, ऑनलाईन करणे, नाव काढणे, नाव ऍड करणे आणि इतरही कामे, हे सर्व ऑनलाईन विषयक कामकाज कक्ष आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. जेव्हा आम्ही एन पी एस धान्य घोटाळा प्रकरण हे उकरून काढण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये विविध जे पैलू आहे, ज्या बाजू आहे ते समोर आल्या. त्यामध्ये हा सुद्धा एक भाग, हा सुद्धा एक विभाग, हा सुद्धा एक कक्ष. जेव्हा आम्ही येथीलच तहसील कार्यालय पुरवठा विभाग येथे हे जे ऑनलाईन कक्ष आहे या संबंधीची परमिशन मागितली, तेही जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांची, तेव्हा आम्हाला अक्षरशः हे पत्र आमच्या हाती आले. या पत्रामध्ये अक्षरशः लिहून आहे, आता मी ते तुम्हाला वाचूनच दाखवतो. उपरोक्त विषयाच्या संदर्भीय अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भीय अर्जान्वये आपण तहसील ऑफिस पुरवठा विभाग अंतर्गत येणाऱ्या पुरवठाविषयक ऑनलाईन कक्षाची कामकाज पाहणारे निलेश पवार ऑपरेटर, श्रावण नरसिंग, कृष्णा खोकले व सचिन इंगोले यांना कामकाज करण्याकरिता जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेल्या परमिशनची सत्यप्रत देण्यात यावी असे नमूद केले होते. आता जे ऑपरेटर आहे आणि इतरही जे तीन चार ऑपरेटर आहे यांची आम्ही अक्षरशः परमिशन मागितली होती, ते कोणत्या कायद्यान्वये कोणत्या नियमान्वये इथे काम करत आहे, परंतु यामध्ये लिहून काय दिलं, त्या अनुषंगाने या कार्यालयीन अभिलेखाची पडताळणी केली असता ऑपरेटर यांचा आदेश मिळाला नाही करिता रवाना. कोणतीही परमिशन नसताना अक्षरशः कित्येक वर्षापासून हे जे ऑनलाईन कक्ष आहे ते अस्तित्वात आहे आणि काम करत आहे. मुळात बऱ्याच जे कंट्रोल घेणारे व्यक्ती आहे यांच्या मार्फत आम्हाला तक्रार सुद्धा आली होती की ऑनलाईन करण्यासाठी पन्नास पन्नास शंभर शंभर व्यक्ती पाहून दोनशे दोनशे रुपये तीनशे रुपये अशी पैशांची मागणीही केली जाते. आता इथे बरेच जण ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा आले असेल, जर त्यांना पैशाची मागणी केली असेल तर तेही आपण विचारण्याचा प्रयत्न करू. आणि थेट जे निलेश पवार आहे, जे ऑपरेटर आहे, ते कोणत्या कायद्यान्वये कोणत्या नियमान्वये इथे काम करत आहे तेही आपण त्यांना विचारपूस करू. या पत्रांसंबंधी आम्ही जे सद्यस्थितीतले आयो पुरवठा विभागाचे मनीषा फटाले मॅडम यांनाही बोललो, त्यांच्यामार्फत आम्ही या पत्राला बघू, तहसीलदार साहेबांशी चर्चा करू आणि नंतर बघू काय करता येईल अशा प्रकारचं उत्तर आलेलं आहे. यानंतर आपण थेट हा जो विभाग आहे, हा जो ऑपरेटर आहे निलेश पवार यांनाही विचारू, त्यांच्यामार्फत काय उत्तर मिळते तेही घेण्याचा प्रयत्न करू. चला पहिले दादा, तुमच्यापैकी कोणी ऑनलाईन कुपन करण्यासाठी आलेले आहे का? ऑनलाईन करण्यासाठी नाही. आता आपण जे ऑनलाईन कक्ष आहे येऊन जा, पुरवठा विषयक ऑनलाईन कामकाज कक्ष. आता आपले हे जे हे कक्ष आहे, आता तुम्हीच बघत आहे, सर्व हे बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय. थांबा ना निलेश पवार साहेब, हे जे पत्र आहे आम्ही यामध्ये माहिती विचारली होती. थांबा ना, थांबा थांबा. आता तुम्हीच बघत आहे जे निलेश पवार साहेब आहे, जे बेकायदेशीररित्या इथे कित्येक गरिबांचे त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांनी लुबाडून खाल्लेले आहे, तेही कुपनाच्या नावाखाली. आता इथे कित्येक जण असेल त्यांच्या मार्फत कुपन ऑनलाईन करण्यासाठी, इतरही कुपनाचे काम करण्यासाठी, नाव काढण्यासाठी, नाव टाकण्यासाठी पैसे घेतलेले आहे. आताच तुम्ही बघितलं की जे या विषयानुरूप त्यांची टाळाटाळ आणि पळून जाण्याचा पूर्णतः प्रयत्न यामधून तुम्ही संपूर्ण समजून घ्या. आणि हे जे पत्र आहे तहसील कार्यालय pusad इथलचेच आहे, आयो मॅडम यांच्या मार्फत दिलेलेच आहे. आता या पत्रानुरूप या संदर्भातील व्यक्तींवर काय कारवाई करण्यात येते, मुळात किती वर्षापासून हे कक्ष ऑनलाईन अस्तित्वात आहे, यामध्ये किती ट्रान्झॅक्शन झाले, कोणच्या कोणाच्या मार्गदर्शनाखाली ट्रान्झॅक्शन झाले, कोणाची सही होती, जर माहीत असून सुद्धा की या कक्षासाठी परमिशन लागते आणि ती परमिशन न काढता कामकाज चालू आहे, म्हणजे किती मोठा घोळ इथे सुरू आहे हाही बघण्याचा विषय आहे. आता बघू तहसील कार्यालय जे तहसीलदार आहेत महादेव जोरावर यांच्या मार्फत जे मनीषा फटाले मॅडम आहेत आयो, त्यांची कशा प्रकारे कान उघडणी केली जाते हाही सर्वात मोठा बघण्याचा विषय आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.